नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आत्ताच्या दुपारपर्यंतची सगळ्यात मोठी बातमी म्हणून काय असेल तर ती म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते chhagan bhujbal यांच्या गळ्यामध्ये पुन्हा एकदा मंत्रिपदाची माळ पडलेली आहे. रात्रीतनं सगळ्या घडामोडी घडल्या आहेत आणि आज सकाळी राजभवनावर तिघही म्हणजे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, chhagan bhujbal, राष्ट्रवादीचे महत्त्वाचे नेते यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये chhagan bhujbal यांना मंत्रीपद हे देण्यात आलेलं आहे. त्याबद्दलची जी शपथ असते ती राजभवनावर घेण्यात आलेली आहे आणि ही आत्ताची सगळ्यात मोठी बातमी म्हणून आपण याच्याकडे बघतो आहोत. आता ही मोठी बातमी का? एक, मला वाटतं chhagan bhujbal यांच्या गळ्यामध्ये पुन्हा एकदा मंत्रीपद पडण्यामागे 3 ते 4 अत्यंत महत्त्वाची कारणं आहेत. ती कारणं काय आहेत हेच आपण व्हिडिओतनं बघणार आहोत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, एकूण आपण पहिल्यापासून जर थोडासा विचार केला तर आत्ताच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला भरघोस सगळं दान पदरामध्ये पडलं, भरघोस मतदान झालं आणि महायुतीचं सरकार राज्यामध्ये आलं. पण यंदाच्या वेळेला chhagan bhujbalांना मंत्रिपदापासून लांब ठेवलं गेलं आणि त्या क्षणापासून chhagan bhujbal हे नाराज राहिले. त्यांनी त्यांची नाराजी ही सातत्याने उघडपणे बोलवून दाखवली. एवढंच नाही तर आपल्याच पक्ष नेतृत्वावर त्यांनी थेट हल्लाही चढवला. हे सगळं होत असताना थोडंसं वातावरण शांत, अजित पवारांनी त्यांची समजूत काढली मधल्या काळामध्ये, पण हे सगळं वातावरण शांत झालं. chhagan bhujbal हा जो माणूस आहे, हे जे व्यक्तिमत्व आहे, अत्यंत संघर्षातनं सगळं वाटचाल करत आलेले chhagan bhujbal म्हणजे एक भाजी विक्रेता ते उपमुख्यमंत्री असा chhagan bhujbalांचा प्रवास राहिलेला आहे. आणि या प्रवासामध्ये त्यांच्या वाट्याला संघर्ष हा सातत्याने आला, कारण chhagan bhujbal हे मूळचे शिवसेनेतले, शिवसेना म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या मुशीतनं तयार झालेलं पुन्हा हे व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे शिवसेनेतले मूळचे, पण नंतर बाळासाहेब हयात असतानाच त्यांनी शिवसेना सोडली. काही कारणांमुळे त्यांचे बाळासाहेबांच्या बरोबर मतभेद झाले आणि त्यांनी शिवसेना सोडली. ते काँग्रेसमध्ये गेले. काँग्रेसमध्ये ते फार काळ रमले नाहीत आणि नंतर ते राष्ट्रवादीमध्ये आले. पण chhagan bhujbal जिथे कुठे जातील तिथं जे chhagan bhujbalांची काम करण्याची जी पद्धत आहे, chhagan bhujbal हे एक नेतृत्व म्हणून जे त्यांच्याकडे बघितलं जातं आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे महाराष्ट्रातला एक प्रमुख ओबीसी चेहरा म्हणून chhagan bhujbalांकडे बघितलं जातं. समता परिषदेच्या माध्यमातून chhagan bhujbalांनी प्रचंड मोठं काम उभं केलेलं आहे.
वेळ प्रसंगी म्हणजे ओबीसींना न्याय मिळवून देण्यासाठी वेळ प्रसंगी छगन भुजबळांनी मंत्रिपदाची सुद्धा कधी फिकीर केली नाही. त्यांनी मंत्रिपद सुद्धा लाथाडलेलं आहे, पण ओबीसी समाजावर अन्याय होता कामा नये ही भूमिका त्यांनी ठामपणाने पहिल्यापासून घेतलेली आपल्याला बघायला मिळालं. आत्ताच्या याच्यामध्ये देखील 2022 नंतर या राज्यामध्ये जी सगळी सत्ता पालट झाली, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये त्या सरकारमध्ये chhagan bhujbal हे मंत्री राहिलेले आहेत. पण त्यानंतर मात्र विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या आणि त्यानंतर जी महायुतीची सगळी वाटचाल सुरू झाली, ज्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मात्र छगन भुजबळांना लांब ठेवलं गेलं, डावलण्यात आलं आणि तिथनं छगन भुजबळांची नाराजी ही सुरू झाली. पण मधल्या काळामध्ये आपण बघतोय धनंजय मुंडे मंत्री, माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या बाबतीमध्ये बीडला घेऊन संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचं नाव आलं, अजून 4 ते 5 जण जे नावं समोर आली आणि याच्यामध्ये धनंजय मुंडे यांचा काही कनेक्ट हा सुद्धा समोर येऊ लागला आणि धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, आमदार पदाचा राजीनामा द्यावा यासाठी दबाव सरकारवर विरोधकांनी वाढवला आणि त्यामध्ये आपण बघतोय की धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. ज्या वेळेला धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला त्यावेळेला त्यांच्याकडे अन्न नागरी पुरवठा मंत्रालय किंवा हे खातं त्यांच्याकडे होतं. आता जेव्हापासून धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला त्या क्षणापासून खरं तर अशी चर्चा सुरू होती की आता ही माळ छगन भुजबळांच्या गळ्यामध्ये पडेल. पण बरेच दिवस झाले, म्हणजे असं झालं नाही की धनंजय मुंडेंचं मंत्रिपद गेल्यानंतर लगेचच छगन भुजबळांना देण्यात आलेलं आहे, असं झालेलं नाही. परंतु मधला बराच काळ गेला, याच्यावर चर्चा अशाही झाल्या की काही दोन खाती अशी प्रमुख खाती आहेत, जे आता धनंजय मुंडेंकडे होतं ते एक खातं आणि अजून एक खातं आहे. ही दोन्ही खाती अजून रिक्त आहेत की ज्याचा भार मुख्यमंत्र्यांवर आहे आणि तो भार त्यांच्यावर अतिरिक्त त्यांना ती जबाबदारी घ्यावी लागतीये. पण असंही बोललं गेलं की राष्ट्रवादी शरद पवार गटातले जयंत पाटील हे कदाचित अजित पवार गटामध्ये प्रवेश करतील आणि ते जर का अजित पवार गटामध्ये आले किंवा ते भाजपमध्ये जर का ते आले तर त्यांना एक मोठं खातं द्यावं लागेल, म्हणून दोन खाती ही तशीच ठेवण्यात आली होती. त्यामुळे पुन्हा एकदा छगन भुजबळांच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ पडेल का नाही याची उत्सुकता ताणली गेली. भुजबळांची नाराजी ही होतीच, परंतु भुजबळांनी नंतर ती म्हणजे अजित पवारांशी बोलणं झाल्यानंतर ती नाराजी कुठेतरी त्यांची थांबली. आता मधल्या काळामध्ये कुठेही या गोष्टीची चर्चा घडली नाही. पण आता तुम्हाला माहिती आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, महापालिकेच्या निवडणुका आहेत. या निवडणुका आता जेव्हा जवळ येत आहेत त्याचप्रमाणे दुसरीकडे जरांगे पाटलांचं आंदोलन हे पुन्हा ऑगस्टमध्ये आम्ही आंदोलनाला सुरुवात करणार, मुंबईमध्ये आम्ही धडक देणार, अशा पद्धतीच्या देखील हालचाली चालू झालेल्या आहेत.
या सगळ्या गोष्टी जर का बघितल्या तर आत्ता गेल्या अशी माहिती आपल्याला मिळते की गेल्या 7 ते 8 दिवसांमध्ये सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील आणि अजित पवार असेल यांच्यामध्ये एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये chhagan bhujbal यांना पुन्हा एकदा मंत्रिपद द्यावं यावर एकमत झालं. त्याप्रमाणे ते देवेंद्र फडणवीसांना कळवण्यात आलं. देवेंद्र फडणवीसांनी अमित शहांची चर्चा केली आणि त्यानंतर छगन भुजबळांच्या मंत्रिपदावर शिक्कामोर्तब झालं. आता ही सगळी गुप्तता पाळण्यात आली होती. म्हणजे आत्तापर्यंत काल परवा तेरवामध्ये आपल्याला कधीही कुठलीही अशी हालचाल दिसली नाही की छगन भुजबळांना मंत्रिपद दिलं जात आहे. साधी एक ओळीची बातमी सुद्धा समोर आली नाही. काल रात्रीतनं ज्या घडामोडी घडलेल्या आहेत की आज लगेचच राजभवनावर त्यांना मंत्रिपदाची शपथ दिली जाते. याच्यामध्ये एक त्यातलं जे महत्त्वाचं कारण आहे, आज संध्याकाळी समता परिषदेची एक मेळावा देखील होतोय आणि या मेळाव्यामध्ये chhagan bhujbal हे मंत्री म्हणून गेले तर जो एक ओबीसी समाज आहे, जो एक समता परिषदेच्या माध्यमातून जो एक मोठा ओबीसी समाज आहे तो याच्याकडे एक वेगळ्या अर्थाने पॉझिटिव्हली बघणार आहे आणि म्हणून कालच्या रात्रीतनं सगळी सूत्र फिरलेली आहेत आणि आज सकाळी chhagan bhujbal यांच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ पडली. आता जसं आपण म्हणतो की chhagan bhujbal हे एक ओबीसी नेतृत्व म्हणून बघितलं जातं आणि अत्यंत मोठं ओबीसी चेहरा हा छगन भुजबळांचा राहिलेला आहे. हाच भाजपला आता कॅश करायचा आहे. म्हणजे या सगळ्या मागे असंही म्हटलं जातं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच, कारण पहिल्या वेळेपासून देवेंद्र फडणवीसांना chhagan bhujbal हे मंत्रीपदी पाहिजे होते, पण अजितदादांनी छगन भुजबळांना लांब ठेवलं. पण आत्ताच्या या सगळ्या हालचालींमागे सुद्धा देवेंद्र फडणवीस आहेत. देवेंद्र फडणवीसांनी छगन भुजबळांना मंत्रीपद देऊन एका दगडामध्ये 2 ते 3 पक्षी मारण्याचा प्रयत्न केलाय असं बोललं जात आहे. आता याच्या मागची नेमकी कारणं काय, तर मी जसं तुम्हाला म्हणलं की टायमिंग, राजकारणामध्ये प्रत्येक गोष्ट जी महत्त्वाची ठरते ती म्हणजे टायमिंग. तुम्ही जर का एखादी गोष्ट टायमिंगला केली तर त्याला महत्त्व असतं किंवा जे तुम्हाला साध्य करायचं असतं ते साध्य तुम्ही करू शकता. त्यामुळे टायमिंग फार महत्त्वाचं आहे. आता टायमिंग आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, दुसरं टायमिंग आहे मराठा समाज, जरांगे पाटलांचं आंदोलन पुढे येण्याची शक्यता आहे. हे सगळं टायमिंग बघता ओबीसी समाजाला न्याय देणं, ओबीसी समाजाला आपल्या बाजूनी ओढणं, ओबीसी समाजाला खुश करणं ही आत्ताच्या परिस्थितीतली, आत्ताच्या काळातली महत्त्वाची गरज आहे. आणि ही ओळखून आत्ताचं जे टायमिंग आहे हे साधण्यात आलं आणि छगन भुजबळांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडलेली आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला माहिती आहे की या राज्यामध्ये पालकमंत्री पदावरून गेले कैक महिने वाद सुरू आहे. दोन, एक रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आणि दुसरं नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद. गिरीश महाजनांना नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं.
आणि रायगडमध्ये आदिती तटकरेंना देण्यात आलेलं होतं, पण आता या दोन्ही पालकमंत्री पदावर स्थगिती देण्यात आलेली आहे. कारण नाशिकचं पालकमंत्री पद हे तर थेट शिवसेनेकडे जातं, म्हणजे शिंदे गटाकडे जातं. त्यामुळे दादा भुसे असतील, हे सगळी मंडळी नाराज झालेली होती. पण येणारा जो कुंभमेळा आहे, या कुंभमेळ्याच्या निमित्ताने गिरीश महाजनांना तिथे पालकमंत्रीपद मिळावं हा भाजपचा आग्रह होता. त्याला कुठेतरी हो नाही करत एक पाठिंबा शिवसेनेने दिला आणि पालकमंत्रीपद गिरीश महाजनांच्या गळ्यात पडलंही होतं. परंतु रायगडचं पालकमंत्रीपद हे आम्हाला मिळावं ही मात्र ठाम भूमिका एकनाथ शिंदेंनी घेतली होती. पण ती जेव्हा एकनाथ शिंदेंच्या म्हणजे भरत गोगावलेच त्यासाठी दावेदार होते, पण भरत गोगावलेंच्या गळ्यामध्ये ही माळ पडली नाही, आदिती तटकरेंच्या गळ्यामध्ये पडली आणि तिथून एकनाथ शिंदे नाराज झाले. त्यांनी ती नाराजी अमित शहांपर्यंत बोलून दाखवली. अमित शहांनी देवेंद्र फडणवीसांना फोन केला आणि पुन्हा या दोन पालकमंत्री पदांवर स्थगिती आली. आता गंमत अशी होणार आहे की chhagan bhujbal जे आहेत यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडलेली आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, जे खातं हे धनंजय मुंडेंच्याकडे होतं ते खातं अजून छगन भुजबळांना देण्यात आलेलं नाही. मंत्रिपद त्यांना देण्यात आलेलं आहे, पण खातं अजून कोणतं द्यायचं आहे हा सस्पेन्स बाकी आहे. त्यामुळे खातं कोणतं मिळतं ते आपण नंतर बघूच. परंतु आता याच्यामधनं दुसरी गोष्ट जी साधली जाणार आहे ती म्हणजे नाशिकचं पालकमंत्रीपद. नाशिकचं पालकमंत्रीपदासाठी एकीकडे दादा भुसे आहेत, दुसरीकडे गिरीश महाजन आहेत, यांच्यामध्ये जी टसल चालू आहे ही नाराजी आता कुठे येऊ नये म्हणून छगन भुजबळांना मंत्रीपद दिल्यानंतर आता नाशिकच्या पालकमंत्रीपदामध्ये एक ट्विस्ट निर्माण झालेला आहे. तो ट्विस्ट असा असणार आहे की दोघंही लांब राहतील. कदाचित गिरीश महाजनांना कुंभमेळ्याच्या निमित्ताने एखादी जी जागा आहे किंवा एखादं पद जे आहे ते क्रिएट केलं जाईल आणि त्याच्यावर गिरीश महाजनांना घेतील. इकडे छगन भुजबळांनाच नाशिकचं पालकमंत्रीपद देऊ केलं जाऊ शकतं, अशी एक थेरी काही तज्ज्ञ मांडतायत. दुसरी थेरी जे आत्ता मी हा व्हिडिओ करण्याच्या पूर्वी जी मी ऐकली आणि मला ती जास्त पटली किंवा जे काही मला एकाशी आत्ता माझं बोलणं झालं त्यांनी सांगितलं की सुहास, छगन भुजबळांच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ टाकलेली आहे, याचा अर्थ राष्ट्रवादीचं पारडं हे जड केलेलं आहे. आता तुमची कोणतीही नाराजी ही पालकमंत्री पदावरनं राहू नाही, म्हणजे कदाचित रायगडचं पालकमंत्रीपद जे आहे हे भरत गोगावलेंकडे दिलं जाऊ शकतं, अशी देखील आता काही लोक असं म्हणतायत. जे मला याच्यामध्ये का असं वाटलं ते तुम्हाला मी सांगतो.
सगळ्याच गोष्टी जर का म्हणजे छगन भुजबळांना तिकडे पालकमंत्रीपद मिळालं, इकडे आदिती तटकरेंना मिळालं, तर राष्ट्रवादीच्या दृष्टीनं दाही बोटं तुपामध्ये असल्यासारखं होईल आणि एकनाथ शिंदे हे कधीही मान्य करणार नाहीत, एकनाथ शिंदे हे होऊ देणार नाहीत. तसं झालं तर एकनाथ शिंदेंची उघड उघड नाराजी ही डोकं वर काढेल, जी महायुतीला परवडणारी नसेल. त्यामुळे एक तर तुम्ही नाशिकचं पालकमंत्रीपद घेतलं तर रायगडचं पालकमंत्रीपद हे शिवसेनेकडे आलं पाहिजे आणि मग ते भरत गोगावल्यांच्या गळ्यामध्ये पडू शकतं. पण जर दोन्ही गोष्टी या शक्य झाल्या नाहीत आणि जर गिरीश महाजनांकडेच हे पालकमंत्रीपद राहिलं तर मात्र मग रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा जो आहे तो तसाच राहू शकतो किंवा त्याच्यावरनं मग नाराजी नाट्य कुणाचंही हे समोर येऊ शकतं. पण छगन भुजबळांच्या गळ्यामध्ये जी मंत्रिपदाची माळ टाकण्यात आलेली आहे ती म्हणजे एक तर पालकमंत्रीपदाच्या या सगळ्या वादामध्ये एक ट्विस्ट निर्माण करण्याचा प्रयत्न आहे, दुसरं जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे त्याची तीव्रता कमी करणं हा त्यातला एक भाग आहे. कारण तुम्हाला माहिती आहे लोकसभा असू देत विधानसभा असू देत, या दोन्हीमध्ये लोकसभेमध्ये तर आपण अगदी थेट बघितलेलं आहे की मराठा समाजाचं मतदान हे कमी झाल्याचं बघायला मिळालेलं आहे. विधानसभेमध्ये या सरकारला जे तारलंय ते लाडकी बहीण योजनेने तारलंय, पण टक्केवारी मराठा समाजाची ही तशा अर्थाने कमी झालेली आपल्याला बघायला मिळालेली आहे. त्यामुळे मग छगन भुजबळांना मंत्रीपद दिलं तर ओबीसी समाजाला खुश करता येईल आणि ओबीसी समाजाला आपल्याकडे वळवण्यात या सरकारने आत्ता तरी छगन भुजबळांच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ टाकून यश मिळवलेलं आहे. त्यामुळे या एका ज्याला म्हणतो ना आपण एका दगडामध्ये किंवा या एक मंत्रीपद देऊन छगन भुजबळांना मंत्रीपद देऊन 2 ते 3 गोष्टी साध्य केल्या आहेत. एक ओबीसी समाजाला वळवणं, दुसरं जरांगे पाटलांचं आंदोलनाची तीव्रता कमी करणं, तिसरं मराठा समाजाची मतं ही तर जी मिळतील ती मिळतील, पण ओबीसी समाजाची मतं त्याच्यावर आपला दावा निर्माण करणं, अशा अनेक गोष्टी छगन भुजबळांच्या या मंत्रीपद देऊन साध्य करण्याचा प्रयत्न या सरकारने केलेला आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये आता नेमकं या मागचं जे ज्या काही घडामोडी आहेत ज्या घडवण्यात आलेल्या आहेत ते नेमकं काय घडतंय हे बघणं फार रंजक ठरणार आहे. पण छगन भुजबळांची नाराजी आता खऱ्या अर्थाने महायुतीने दूर केलेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.